हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Kritika Mhatre व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे दिव्याला, कारण की आज आहे आमच्या आत्याचा साखरपुडा. तर पटापट जाऊ दिव्याला, आधीच खूप टाईम झाले आणि साखरपुडा संध्याकाळचा आहे. तर आता आपण पटापट जाऊ साखरपुड्याला आणि बाकी सगळे मी तुम्हाला दाखवेनच. आणि ते आहे विहान, आता शाळेतून आले गाईज, धडपडशील थांब.
हाय
गाईज सर्वांना टाकून गेले, आता पटापट जाऊ आपण गाडीतून. तर गाईज हा व्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. आता आपण जाऊ डायरेक्ट दिव्याला. हाय गाईज, तर आता आपण पोहोचलो दिव्याला आणि ते आपला सगळ्यात लाडका इकडे इकडे. तर गाईज आता आपण जाऊ नवरीच्या घरी. हाय गाईज, तर आता आम्ही इथं बसलोय आणि नवरी गेले तयारी करायला. इथे बकऱ्यांची सभा भरली. तर गाईज नवरी Makeup करायला गेले आणि नवरीला आपण नंतर बघू.
One nine nine seven.
इथे खूप काम चालले, थांबा तुम्हाला दाखवते. इथे आहे मम्मी काम करते. तर गाईज इथं बसल्यात आमच्या दोन भाचीशी. काय बोलाल बोला.
तुला कसं वाटत नाही दीदी, तू विचार.
तुला कसं वाटतं साखरपुड्याला आले?
मला का चांगला वाटतं, मला जिथं व्लॉग करायला भेटतं तिथं मला चांगलाच वाटतं.
मग कप कपड्याचा कलर कुठला?
कपड्याचा कलर ब्ल्यू आहे सारखा माझा पण.
हम्म, तयारी कशी करणार?
चुप, मी खाता.
तयारी आता पार्लरवाली जशी करेल तशी करेल.
कोण पार्लर वाली आहे?
तुझी कोण फार लागल?
मम्मीच पार्लरवाली आहे, तर बोलायलाच नको.
हा, हम्म. तू आईस्क्रीम कधी खाशील?
आईस्क्रीम सगळीच खातात आणि त्यांना कमी पण खान.
मग किती खाशील तरी पण?
कधी खाशील? दोन का
किती जवरी मला देतील तेवढं मी खान.
तीन खाशील का दोन?
दोन का तीन पण खान, चार पण खान.
आवडू नको खाऊ.
गाई छोट्या छोट्या मुलींचे छोटे छोटे प्रश्न. बोल अजून काय बोलायचं असेल तर.
काहीच नाही
नाही बोला.
हा गाईज काही नाही बोलायचा.
बोलायचा, खपला. हाय गाईज, tata, see good night, tata.
मागवले आहे सप्ती पार्लरवाली आणि मला ही देणार आहेत दोन हजार रुपये.
वाट बघ.
नम्रा बोलतो तुम्ही.
काहीच तर नवऱ्या आता तयारी करतं आणि आता आम्ही पण चाललोय तयारी करायला. आणि यांनी मला पार्लरवाली बोलवले आणि मी जी केस उकलणार आहो ना हो. तर काहीच आता आपण पण फटाफट तयारी करून घ्यावं आणि जाऊ साखरपुड्याला. तर भेटू थोड्या वेळात.
Two hours later.
स्मरण करायचे. आपली कुलदेवता, आपली गावची ग्रामदेवता, स्थानदेवता, वासुदेवता आणि पूर्वज असतील त्यांना देखील स्मरण करायचे. आजच्या ह्या शुभप्रसंगी तुमचा आशीर्वाद लाभावा आणि म्हणून तुम्हाला मी बोलवतो, या ठिकाणी प्रार्थना करतोय. हरि ओम देव नमः गणपती नमः ईश कुलदेवताय ग्रामदेवताय गणदेवताय वासुदेवताय माता पिताभ्यो नमः पार्वती परमेश्वराभ्याय नमः सर्वे भोजंगमेभ्यो नमः विघ्नमः स्वाहा. त्रैलोक्य संपदानेकं समूलेकं सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावसर लोकानाशास्वरनिवाकृष्ण परमेश्वर गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिवं गुरुतरुणासि तस्मै गुरुवे नमः. सुमुख जय धन्यवर्धन संलोम लंबोदर शूर्पकर्णकं रक्तवास नमो रात्रे नमो गणपते नमः प्रमद नमो लंबोदकंदाय विघ्ननाशे शिवसुताय श्रीवरमूर्ते नमो नमः महागणाधीश्वर अक्षता महाभक्ता प्रसीद परमेश्वर सहस हीर्घ सहसा सहसा भूमि विश्वऋत्व आत्यतीठ एवं अच्चमे भूतानि त्रिपादा पादशः भवात्मनः. साईडला पण भिजवलेले त्यांना पाय सरळ कर. पायापासून घ्या. ती बत्ती, छोटा बत्ती इकडे घ्या. हरि ओम देहि स्वस्ति न इंद्रः सुशिभोगा विश्ववेदा सुसिंतारुक्षरिषनेमे स्वस्ति नः बृहस्पति धातुजिताय मजुताभ्यो नमो नमः. अक्षता महाभक्ता प्रसीद परमेश गंधानि बन्धो मंगले शिवशिवानि. हरि ओम देहि नमो नमः. सत्यो ईशानि सर्वेदा ब्रह्माधिपते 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 ब्रह्माशोमयासु कोणिसवेचारि शिवरुदनाम संवत्सराय वसन्तृत फाल्गुमासे कृष्णपक्ष प्रतिपदातिथि उत्तर फाल्गुनी नक्षत्राभ्यो नमः. कन्या राशि चंद्रग्रहे योग योधा मीन राशि गुरुग्रह नमः.
हा, तर कसं वाटतं तुम्हाला तुमचे बंचीचा साखरपुडा आहे आज?
एकदम मस्त.
हा, त्यांना मस्त वाटतं. तुम्हाला थोड्याच वेळात मी नवरी आणि नवरा दाख. हाय गाईज, तर आत्ताच आमचा साखरपुडा झालेला आहे आणि नवरा नवरी जेवायला गेलेत. तर गाईज माझा लुक बघू नका, खूप मेकअप केले मी, तर ओव्हरच मेकअप केले पार्लरवाल्यांनी गाईज. तर आता आपण बघू नवरा नवरीला आणि हा व्लॉग लास्टपर्यंत बघा तुम्ही. तर आता नवरा नवरी जेवायला गेलेत, आपण बघू त्यांनाच.
पाहता क्षणी वाटे कुणी आपुला, हे वेड जे स्वप्नातुनी जपला, दिसताना लपत.
हाय गाईज, तर तुम्ही बघलंच नवरा नवरी जेवत होते ते. ही आहे माझी भाची जीविका. काय बोलशील जीविका आपल्या व्लॉगसाठी?
खूपच छान आहे, पण तुम्ही मला एक पण व्हिडिओ देत नाही.
हा घे घे, तुला व्हिडिओ घे, तुझे बड्डेचे वाटल्यास तर आपण सेपरेट व्हिडिओ करू गाईज.
पण तू माझ्या बर्थडे येशीलच नाही.
हा ये गाईज, नवरा नवरी जेवतान थोड्या वेळातच ती निघतील, तेव्हा पण आपण बघू. तर आता नवरा नवरी गेले जेवायला बसलेत, व्हिडिओ टाकलेलाच आहे बघा गाईज. आणि कसं वाटलं आमचं कप्पल कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि नवऱ्याचे आम्ही बुटा लपवलेले आहेत.
हा गाईज, नवऱ्याची बुटाला बोले ती व्हिडिओ पण आम्ही टाकणार आहोत. हा गाईज, आम्ही नवऱ्याची बुटाला बोले तर ती व्हिडिओ पण टाकू, बघू नवरा किती रुपये देतो.
पैसे नेलं तुझ्या तिकडं.
हिचे बारकी, तिचे बार किती या?
या आता तिच्याशी.
नंबर आता पैसे
पैसे द्यायचं बाकी आहे.
साईडला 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 ना, साईडला ए साईडला ना.
आम्हाला ना माहित कोणी घेतले.
त्या ए मग वाटचाल दिलं सकाळचं कसं आमचं
चप्पल ना माहिती कोणी नाही नेली.
मला ठेवा मग तुम्ही चाललो असं नाही, मान असतो तो, मान असतो तो नाही का बाई? आम्ही थोडी रोज मागणार आहोत. बोला तुम्ही, बोला बोला किती पाहिजे? ए किती पाहिजे मेवणी शिंदो?
पाच पाच
पाच पाच बजन पाच.
पाच.
ए नका जास्त. चार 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 चार.
आमचा गाणं संसार. तुम्ही
एक काम करा, जाऊन स्टेशनला जाणार आधार
ए नवरे नवरा पहिले बघा मोजा किती नंबर.
रस्ता बंद, रस्ता बंद. आम्ही घेऊन जाऊ, आम्ही वाडीला घेऊन जाऊ.
कुठे चप्पल आण चप्पल कुठे थांब थांब
चल. गेल्या बरोबर आहे हो.
चैतात्या बोल काही जास्त झालं सांग.
आमच्या व्हिडिओ आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आपल्याला पैसे भेटले आणि बुटांचं किती भेटले?
दोन हजार.
दोन हजार भेटले.
आभाळ हे दाटे मनी कसला, हे वेड जे स्वप्नातुनी जपला. स्पर्शाचा रंग विरहाचा चंद्र, चाहूल सुखाचे प्रेम हे. धागे जुळले नाते, श्वासांचा बंध प्रेम हे, प्रेम हे, प्रेम हे.
Hi guys. Hi
Hi guys.
Yeah.